नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण, आठ तासात रेल्वे रूळ शिफ्टिंग पूर्ण. ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणामुळे रेल्वे सेवा ठप्प, प्रवाशांचे हाल. आणि ठाणे महापालिकेचं सर्वेक्षण, शहरात चार हजार चारशे अकरा धोकादायक इमारती, सत्त्याण्णव अतिधोकादायक. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं कार्य मध्य रेल्वे प्रशासनानं हाती घेतलं. या कामासाठी मध्य रेल्वेनं आठ तासांमध्ये फलाट क्रमांक पाचवर पूर्वी रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेत. या कामासाठी सुमारे साडेपाचशे ते सहाशे मजूर, अभियंते, कर्मचारी कार्यरत होते, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाच येथून जलद मार्गिकेच्या रेल्वे गाड्या कल्याण, कसारा, कर्जत दिशेनं वाहतूक करत असतात. रात्रीच्या वेळेस या फलाटावर प्रवाशांची मोठी गर्दी असते. अनेकदा फलाटावर चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण होते. पावसाळ्यात प्रवाशांचे सर्वाधिक हाल होतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचा निर्णय घेतला. रेल्वे फलाटाची लांबी, उंची अनेकदा वाढल्या गेल्या, परंतु रुंदी वाढवण्याचा हा पहिलाच प्रयोग असावा. मध्यरात्री साडेबारा वाजल्यापासून सुमारे साडेपाचशे ते सहाशे मजूर तसंच रेल्वेचे कर्मचारी ठाणे रेल्वे स्थानकात दाखल झाले होते. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फलाट क्रमांक चारची रेल्वे वाहतूकही बंद करण्यात आली होती. त्यानंतर फलाटाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत रेल्वे रूळ तोडण्यात आले. तसंच हे रेल्वे रूळ सुमारे तीन ते साडेतीन मीटर रुंद एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आले. हे कार्य बारा ते चौदा तासांमध्ये रेल्वेला अपेक्षित होतं, परंतु अवघ्या आठ तासात कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी हे कार्य पूर्ण केले. दुपारनंतर फलाटाचं मुख्य कार्य देखील हाती घेतलं गेलं. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं काम मध्य रेल्वेनं हाती घेतलंय. या कामासाठी मध्य रेल्वेच्या बहुतांश रेल्वे सेवा रद्द झाल्या, तर काही रेल्वे सेवा सकाळपासून उशिरानं धावत आहेत. त्याचा परिणाम रेल्वेच्या वाहतूक व्यवस्थेवर बसला असून प्रवाशांचे हाल होत आहेत. काही प्रवाशांनी रस्ते मार्गानं प्रवास करण्याचा निर्णय घेतला, परंतु मुंबई नाशिक महामार्ग आणि पूर्व द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं रस्ते मार्गावरही प्रवाशांची कोंडी झाल्याचं चित्र होतं. ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाख प्रवासी प्रवास करतात. सर्वाधिक प्रवास हा पाच आणि सहा या लोकलच्या जलद फलाटावरून होत असतो. फलाटांवर खाद्याचे स्टॉल, पादचारी पूल, सरकते जिने असल्यानं गर्दीच्या वेळेस फलाटावर उभं राहण्यासाठी शक्य होत नव्हतं. त्यामुळे सुमारे वर्षभरापूर्वी मध्य रेल्वे प्रशासनानं फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचा निर्णय हाती घेतला होता. विविध तांत्रिक कारणांमुळे, विविध तांत्रिक कामांमुळे हे काम रखडलं होतं. अखेर मध्यरात्रीपासून या कामाला सुरुवात झाली. असं असलं तरी प्रवाशांना पुरेशी कल्पना नव्हती. अनेक फेऱ्या रद्द झाल्या आहेत. बहुतांश रेल्वेगाड्या सकाळपासून उशिरानं धावत आहेत. त्याचा परिणाम प्रवाशांना सहन करावा लागला. ज्या प्रवाशांना मेगा ब्लॉकबद्दल माहिती होती त्यांनी घरातूनच काम करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे गर्दीमध्ये थोडीफार घट झाल्याचं चित्र होतं.
तसंच सकाळी फलाट क्रमांक चार इथून रेल्वे गाड्यांची सेवा सुरू झाली होती. त्यामुळे सकाळी फलाट क्रमांक सहावर होणारी गर्दी फलाट क्रमांक चारवर विखुरली गेली. पूर्व द्रुतगती महामार्ग आणि मुंबई नाशिक महामार्गावर वाहनांचा भार वाढल्यानं रस्ते मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती कोसळून घडलेल्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेकडून शहरातील धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण केलं असून नऊ प्रभागांमध्ये चार हजार चारशे अकरा धोकादायक इमारतींची नोंद झाली आहे. गेल्या वर्षी शहरात चार हजार दोनशे सत्त्याण्णव धोकादायक इमारती होत्या, त्यामध्ये यंदा एकशे चौदानं वाढ झाली आहे. मुंब्रा प्रभागात सर्वाधिक एक हजार तीनशे त्रेचाळीस आणि वागळे प्रभागात एक हजार अठ्ठ्याण्णव धोकादायक इमारत असल्याचं समोर आलंय. या धोकादायक इमारतींपैकी अतिधोकादायक गटात सत्त्याण्णव इमारतींचा समावेश झाला असून या इमारती तात्काळ रिकाम्या करण्याची आवश्यकता आहे. शहरातील अतिधोकादायक इमारतींची संख्याही वाढून सत्त्याण्णवपर्यंत पोहोचल्यामुळे या इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या डोक्यावर दुर्घटनेची टांगती तलवार कायम आहे. पावसाळ्यामध्ये धोकादायक इमारती कोसळून त्यामध्ये जीवितहानी होण्याचे प्रकार वाढल्यानं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी पालिकांकडून धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करण्यात येतं. प्रभाग समितीनिहाय धोकादायक इमारतींची यादी जाहीर करून प्रशासनाकडून या संदर्भातील माहिती नागरिकांना दिली जाते. सी वन अतिधोकादायक इमारत रिकामी करून दुरुस्त करण्यायोग्य, सी टू ए रहिवाशांना इमारतीमध्ये राहून दुरुस्ती करण्यायोग्य, सी टू बी आणि किरकोळ दुरुस्ती करण्यायोग्य, सी थ्री अशा चार श्रेणींमध्ये या इमारतींची नोंद केली जाते. त्यापैकी सी वन अतिधोकादायक प्रकारांमध्ये शहरातील सत्त्याण्णव इमारती आहेत. त्यामुळे या इमारती तात्काळ रिकाम्या करून रहिवाशांना पर्यायी जागा स्थलांतरित करण्याची गरज निर्माण झाली आहे. परंतु पालिकेकडे नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी पर्यायी घरं नसल्यानं इमारती रिकाम्या करण्याची कारवाईमध्ये अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे अनेक रहिवासी पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे धोकादायक इमारतीमध्ये जीव मुठीत घेऊन राहत आहेत. धोकादायक इमारतींच्या नोंदीमध्ये मुंब्रा प्रभागात एक हजार तीनशे त्रेचाळीस, वागळेमध्ये एक हजार अठ्ठ्याण्णव, दिवा प्रभागात सहाशे चौसष्ट, नौपाडा कोपरी साडेचारशे, लोकमान्य सावरकरनगर दोनशे चोवीस, कळवा दोनशे सेहेचाळीस, उथळसर एकशे सदुसष्ट, माजिवडा मानपाडा एकशे सत्तावन्न तर वर्तकनगरमध्ये बासष्ट इमारतींचा समावेश आहे. पावसाळ्यात होणाऱ्या आपत्ती टाळण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी आत्तापासूनच आपत्ती निवारण आराखडा तयार करावा. तसंच सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी प्रादेशिक आपत्ती नियंत्रण कक्ष उभारावेत. तसंच संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं प्राथमिक उपाययोजनांसंदर्भात प्रशिक्षण सत्र आयोजित करावेत, अशा सूचना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत देण्यात आल्या आहेत. मान्सून कालावधीत उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं उपाययोजना करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नुकतीच बैठक घेण्यात आली.
यावेळेला जिल्ह्यातील सर्व यंत्रणांना संभाव्य आपत्तीच्या अनुषंगानं पूर्वतयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मान्सून काळात जिल्ह्यात कोणतीही आपत्ती घडू नये यासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं, तसंच संभाव्य आपत्ती निवारणासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. पावसाळ्याच्या कालावधीत पावसाची आकडेवारी नोंदवण्यासाठी पर्जन्यमापक यंत्र सुव्यवस्थित ठेवणं, दैनंदिन पर्जन्यमानाची आकडेवारी गोळा करणं, आपत्ती नियंत्रण कक्ष सुरू ठेवावं, धोकादायक पूल, रस्त्यांची कामं तातडीनं पूर्ण करावीत अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. मान्सून कालावधीत साप, विंचू दंश यावरील प्रभावी औषधांचा साठा उपलब्ध करावा. साथीच्या रोगांवरील उपाययोजना करण्यासाठीही औषधं, लसींचा साठा पुरेशा प्रमाणात ठेवण्यात यावा. जनावरांना होणाऱ्या आजारांसाठी लागणारं औषध उपलब्ध होतील याची दक्षता घेण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. रेल्वे विभागाने महापालिका समन्वयानं नालेसफाई, गटारांच्या सफाईची कामं वेळेआधी पूर्ण करावीत. महापालिका, नगरपालिकांनी त्यांच्या हद्दीतील धोकादायक, अतिधोकादायक इमारतींची माहिती तयार करून आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना यावेळेला देण्यात आल्या आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानंतर देशातील रामभक्तांनी मोठ्या संख्येनं अयोध्येला भेट दिली होती. श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी भक्तांसाठी रेल्वेनं विशेष जादा गाड्याही सोडल्या. आता काही महिने उलटल्यावर श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी आसुसलेल्या ठाण्यातील वारकऱ्यांना मात्र रेल्वेच्याच असहकाराचा फटका बसलाय. अयोध्येला जाण्यासाठी तीन महिने आधी नोंदणी करून सुद्धा ऐन वेळेस रेल्वे प्रशासनानं हे आरक्षण रद्द केल्यानं ठाण्यातील सुमारे तेराशेहून अधिक वारकऱ्यांना अयोध्यावरील अयोध्याच्या दर्शनाला मुकावं लागलंय. ठाण्यातील माऊली सेवा मंडळातर्फे दरवर्षी भारतातील विविध तीर्थक्षेत्री सहलींचं आयोजन केलं जातं. यावर्षी मंडळातर्फे अयोध्या दर्शन आयोजित करण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शनासाठी उत्सुक असलेल्या सुमारे बाराशेहून अधिक वारकऱ्यांनी नाव नोंदवली होती. सर्व यात्रेकरूंचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून या सहलीचे प्रमुख आयोजक आणि माऊली सेवा मंडळाचे अध्यक्ष विलास महाराज फापळे यांनी रेल्वे भाड्यापोटी सुमारे एकोणपन्नास लाखांपैकी आगाऊ नऊ लाख रुपये भरून रेल्वेची विशेष बोगी आरक्षित केली होती. शिवाय अयोध्येत काही त्रास होऊ नये म्हणून सुमारे साडेतीन लाख रुपये खर्च करत अयोध्येत राहण्याची, फिरण्याची आणि इतर सुविधा तयार ठेवल्या होत्या. सर्व यात्रेकरू बावीस मे रोजी अयोध्येला जाण्याची तयारी करत असताना अचानक पंधरा मे रोजी तुमचं आरक्षण रद्द करत असल्याचं रेल्वे प्रशासनानं विलास महाराज फाफळे यांना कळवलं. रेल्वेकडून अनपेक्षितपणे आलेल्या या निरोपामुळे विलास महाराज फाफळे यांनी तात्काळ मुंबईतील रेल्वे अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्याबाबत विचारणा केली. त्यावर उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरक्षण रद्द करत असून याबाबत आपण काहीच करू शकत नसल्याचं सांगून या अधिकाऱ्यांनी आरक्षणाचे सर्व पैसे परत करण्यात येतील असं सांगितलं.
वारंवार विनंती केल्यावर आरक्षण रद्द करण्याचे आदेश दिल्लीतील वरिष्ठांनी दिल्याचं सांगत त्यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार विलास महाराज फाफळे यांनी दिल्लीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन आणि ईमेलद्वारे पत्र पाठवून आरक्षण पूर्ववत करण्याची मागणी केली. परंतु दिल्लीकरांनी मात्र काहीच प्रतिसाद न दिल्यानं ठाण्यातील वारकऱ्यांना रामलल्लाच्या दर्शनाला मुकावं लागल्याची खंत विलास महाराज फापळे यांनी व्यक्त केली. स्थानक परिसरात नेहमीच नागरिकांचा गजबजाट पाहायला मिळतो. अनेकदा नागरिकांना इथून मार्ग काढणं कठीण होतं, इतकी रहदारी या ठिकाणी असते. परंतु मध्य रेल्वेनं शुक्रवारपासून घेतलेल्या मेगा ब्लॉकमुळे स्थानक परिसरानं मोकळा श्वास घेतल्याचं दिसून आलं. नागरिकांची अगदी तुरळक गर्दी या ठिकाणी होती. नेहमी रिक्षेची वाट पाहत उभे असणारे प्रवासी आज हे चित्र बदललेलं होतं. रिक्षाचालक प्रवाशांच्या प्रतीक्षेत असल्याचं दिसून आलं. ठाणे मध्यवर्ती शहर असून इथे लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शहराची लोकसंख्या जास्त आहे. शहरातील वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं नागरिक दररोज ठाणे रेल्वे स्थानकातून प्रवास करतात. त्यामुळे स्थानक परिसर सकाळ संध्याकाळ गजबजलेला दिसून येतो. दररोज गावदेवी मंदिरापासून ते स्थानकापर्यंत प्रवाशांची रहदारी पाहायला मिळते. परंतु शुक्रवारी मेगा ब्लॉकमुळे हे चित्र बदललेलं दिसलं. ऐन शुक्रवारी म्हणजे कामाचा दिवस असून देखील स्थानक परिसरात नागरिकांची रहदारी नव्हती. स्थानक परिसरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला होता. मध्य रेल्वे महामार्गावरील काही महत्त्वाचं काम करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे अशी पूर्वसूचना मध्य रेल्वेमार्फत देण्यात आली होती. त्यानुसार अनेक कार्यालयांनी कर्मचाऱ्यांना या मेगा ब्लॉकचा त्रास होऊ नये यासाठी घरातून काम करण्याची सूचना केली होती. तर काही नोकरदारांनी स्वतःच्या वाहनांनी किंवा खाजगी वाहनांना कार्यालय गाठलं. तसंच नोकरदार वर्गाव्यतिरिक्त काही इतर नागरिक कामानिमित्त बाहेर पडत असताना ते देखील मेगा ब्लॉकमुळे घराबाहेर पडले नाहीत. त्यामुळे रस्त्यावर फार तुरळक गर्दी दिसून आली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण, आठ तासात रेल्वे रोड शिफ्टिंग पूर्ण. ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणामुळे रेल्वे सेवा ठप्प, प्रवाशांचे हाल. आणि ठाणे महापालिकेचं सर्वेक्षण, शहरात चार हजार चारशे अकरा धोकादायक इमारती, सत्त्याण्णव अतिधोकादायक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.